रेशमच्या रेघांनी, लाल काळ्या धाग्यांनी, अखेरचा हा तुला दंडवत, हसता हुआ नुरानी चेहरा या आणि अशा कितीतरी गाण्यातून ज्येष्ठ अभिनेत्री जीवनकला केळकर यांनी रसिकांच्या मनात आपले स्थान बनवले आहे. आता त्या एक्क्याऐंशी वर्षाच्या असून कलाविश्वातून दूर आहेत. भलेही त्या कलाविश्वापासून फारशा सक्रिय नसल्या तरी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. सध्या त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. एक्क्याऐंशी वर्षाच्या असून देखील अभिनेत्री फिट दिसत आहे. त्यांच्या या व्हिडिओला चाहत्यांनी पसंती दिली आहे. जीवनकला केळकर यांनी अखेर जमलं या चित्रपटातून बालकलाकार म्हणून पदार्पण केले. गूंज उठी शहनाई या गाजलेल्या हिंदी चित्रपटात त्यांनी अखियां भूल गई है हे गाणं सादर केलं. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या करिअरला सुरुवात झाली. जीवनकला यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका निभावल्या आहेत. सरस्वती चंद्र, किस्मत पलट के देख, पारसमणी या हिंदी चित्रपटात त्या झळकल्या. पुत्र हवा ऐसा, चिमण्याची शाळा, हा माझा वर्ग एकला, वैशाख वनवा, मराठा तितुका मेळावा, काळी बायको या मराठी सिनेमातही त्यांनी काम केले आहे. ज्येष्ठ अभिनेत्री जीवनकला यांची लेकही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या लेकीविषयी. जीवनकला यांच्या लेकीचं नाव मनीषा केळकर असं आहे. ती देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. मनीषा केळकरने दोन हजार सात मध्ये ह्यांचा काही नेम नाही या मराठी चित्रपटातून पडद्यावर पदार्पण केले आणि तेव्हापासून ती नियमितपणे चित्रपटांमध्ये दिसली आहे. केळकरने मराठी चित्रपट पुरस्कार, झी मराठीवरील क्रिकेट विश्वचषक आणि इतर कार्यक्रमांचे सूत्रसंचालन देखील केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जीवनकला आणि मनीषा केळकर ही माईलेकीची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.